तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आज चाललोय प्रिलिम द्यायला. तिकडं मागं मस्त बिसर आली ती. आता आलोय जरा जवळ गेटच्या. तर आम्ही इथं आता गाडी लावलेली आहे व्यवस्थित मस्तपैकी. इथं बघू शकताय, MH 14 15 16. आता पेपर आहे, मस्तपैकी पेपरला जायचं आहे. तर बघूया पेपर कसा जातोय. हे इकडून मंडळी आली आमची.
संजू काका आलेले आहेत.
संजू काका पण आलेले आहेत आता व्यवस्थित. आता जायचं आहे, पेपर द्यायचा आहे. तर तुम्हाला आल्यानंतर दाखवतो की इथं परमिशन नाही आम्हाला कॅम्पसमध्ये मोबाईल वापरायची, तरी बी आम्ही चोरून वापरतोय. कसा आहे दणका, नुसतं वाजवून कार्यक्रम आहे हो ह्यांचा. मोजकीच 10-15 पोरं आली ती. आतापर्यंत जवळजवळ पेपरचा पेपर चालू व्हायला अर्धा तास राहिला आहे आणि एवढीच फक्त पोरं आली ती. सगळ्यात मागं बसलोय निवांत तिकडे. पोरं बिरं बघितली ती आता एक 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 पोरं यायला लागलेली. तुम्ही बघू शकता इकडे जागा खास धरायसाठी कसा यश पाहिजे. ओके, राहिलेला पार्ट परत दाखवतो पेपर झाले आता. तर भावानं बघू शकता, आता पेपर सुटलेला आहे. तब्बल 80 मार्काचा पेपर होता, 3 तासाचा पेपर आहे. फक्त 20 मार्काचं लिहून 20 मिनिटात बाहेर आली सगळी पोरं. इथं बघू शकताय, गोळा झाली त्या लिंबाखाली. आता घराकडे जे आहे त्या जायचं नियोजन चालू आहे. जाऊ देत नाही ते.
जाऊ दे ना मग, आम्ही माघारी यायला येणार आहे, त्याला बोलून घेतलाय.
हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद.
बा लाईव्ह आहे का? दररोज आम्ही असंच टायमाला जातोय निघून.
तर मी ह्याचा दोस्त आहे, नमस्कार.
नमस्कार. आता आम्ही वर्गात बसून घेतो कुठेतरी एका कोपऱ्यात.